दारू पिऊन घरात वडिलांना व भावांना त्रास देणाऱ्या मद्यपी मुलाचा जन्मदात्या बापानेच गळा दाबून खून केला. त्याचे प्रेत घराशेजारील विहिरीत टाकून पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. ही घटना दिनांक आठ मे रोजी साडे दहा वाजण्याच्या सुमारास बुरुडगाव रोडवरील एकाडे मळा येथील राहत्या घराच्या छतावर घडली. गणेश अशोक एकाडे वयवर्ष एकतीस, राहणार एकाडे मळा, बुरुडगाव रोड, अहमदनगर असं मृताचं नाव आहे. याबाबतची अधिक माहिती अशी की मयत गणेश अशोक एकाडे यास दारू पिण्याची सवय असल्याने त्याच्यापासून त्याचे वडील अशोक लक्ष्मण एकाडे वयवर्ष पंचावन्न आणि लहान भाऊ दिनेश अशोक एकाडे वयवर्ष सव्वीस, दोघे राहणार एकाडे मळा, बुरुडगाव रोड, अहमदनगर यांना खूप त्रास होता. वारंवार होणाऱ्या त्रासाला कंटाळून अशोक एकाडे याने त्यांचा हाताने मुलगा गणेश याचा गळा दाबून खून केलाय. गणेश हा मृत होताच त्याच्या प्रेताची विल्हेवाट लावण्यासाठी अशोक एकाडे याने त्याचा लहान मुलगा दिनेश याची मदत घेतली. दिनेश याच्या मदतीने गणेश याचे प्रेत त्याच्या घराजवळील विहिरीत ढकलून देऊन पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. या घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, नगर शहर विभाग पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, परिवीक्षाधीन पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेंदवाड यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट दिली. माहिती घटनास्थळाची त्यांनी पाहणी करून गुन्ह्याबाबत माहिती घेऊन तपासाबाबत मार्गदर्शन केले. या प्रकरणी कोतवाली पोलिसांनी पोलीस हवालदार विक्रम वाघमारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अशोक एकाडे आणि दिनेश एकाडे यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन, दोनशे एक, चौतीस प्रमाणे खुनाच्या गुन्ह्याची नोंद केली. अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक शीतल मुगडे करत आहे. अहमदनगर प्रतिनिधी राजेंद्र शिंदे.